श्री स्वामी समर्थ. तर इथे Shravani recipe मध्ये तुम्हाला गणपतीचं आवडीचं नैवेद्य म्हणजे उंदरावळ अशा पद्धतीने तुम्हाला मी बनवून दाखवणार आहे. बघा किती सुंदर असे झालेले आहेत, मस्तपैकी असे उंदरावळ आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. याच्यावरती तुपाची धार खूप सुंदर लागतात, आपल्याला पण चवीला खूप छान लागतात. नैवेद्यासोबत आपण पण करून खायचे हे गरम गरम उंदरावर तुपाची धार खूप सुंदर असं लागतं. हे बघा अशा पद्धतीने तुम्हाला मी आज बनवून दाखवणार आहे. चला वेळ न घालवता recipe ला सुरुवात करूया. तर इथे आपल्याला गणपती बाप्पाचा आवडता नैवेद्य करण्यासाठी उंदरावळं बनवायचे आपल्याला इथे. तर मी इथं दोन ग्लास आपले गव्हाचे पीठ घेतलेले आहे, रेग्युलर जे वापरतो ना ते गव्हाचे पीठ आहे. ते एका मोठ्या परातीमध्ये घेऊया. थोडंसं मीठ टाकूया, एक चमचा साजूक तूप टाकूया घरचं. आता हे मीठ आणि तुपामध्ये पीठ मिक्स करून घ्यायचं. हा पारंपरिक पदार्थ आहे गणपती बाप्पाचा. आता ह्याला थोडं थोडं पाणी टाकून असं आपण घट्ट गोळा बनवून घ्यायचा, जसं आपण पोळ्याला बनवतो तसं. आता याच्यामध्ये पिठामध्ये थोडं थोडं पाणी टाकून घट्टसर असा गोळा बनवून घेऊया आपण. एकदाच पाणी टाकू नका. घट्टसर असा गोळा बनवून घेतलेला आहे. आता हे आपण दहा मिनिटं असंच झाकण ठेवून झाकून घेऊया आणि याचे उंदरावळ बनवून घेऊया. आता हे झाकण ठेवून याला दहा मिनिटं मुरू देऊया आणि छानपैकी याचे उंदरावळ बनवून घेऊया. दहा मिनिटं झालेले आहेत, पीठ छान मुरलेलं आहे आपलं. तरी हाताने थोडंसं असं मनगटाने थोडंसं तिंबून घ्यायचं. आणि ह्या परातीच्या साईडला मी सुकं पीठ घेतलेलं आहे गव्हाचं आणि अशा पद्धतीने आपल्याला हे करून घ्यायचं आहे. इथे एक मी पोळपाट घेतलेला आहे, त्याच्यावरती आपण थोडंसं पीठ घेऊया. आधी थोडंसं पीठ घ्यायचं हातावरती आणि थोडंसं पोळपाटावरती पीठ टाकायचं आणि अशा पद्धतीने लांबसर असं एक हे बघा असं लांबसर चोळून घ्यायचं. जसं आपण शेंगोळ्याला जसं करतो ना तशा पद्धतीने असं लांब करून घ्यायचं पिठाचं. आता जे लांब केले ना आपण, थोडंसं हाताला पीठ लावायचं आणि असं छोटं छोटं असे उंदरावळ्याचे बनवून घ्यायचे बघा अशा पद्धतीनं. असे बोटाने तोडून घ्यायचं आणि असं गोल गोल फिरवायचं, असं छान छोटे छोटे उंदरावळ करून घ्यायचे किंवा असं हातावरती असं लांब करून घ्यायचं पिठाचं आणि अशा पद्धतीनं असं तोडून घ्यायचं बघा. एका परातीमध्ये थोडंसं सुकं पीठ टाकायचं आणि हे उंदरावळं त्याच्यावर बनवून ठेवायचे, म्हणजे एकत्र चिटकणार नाहीत.
आता अशा पद्धतीने मी सगळे उंदरावळं बनवून घेणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला थोडं थोडं पीठ घेऊन असं एक पोळपाट घ्यायचं, लांब असं असं लाटून घ्याय, हाताने असं चोळून घ्यायचं. जसं आपण शेंगोळ्याला करतो ना तशा पद्धतीने तुम्हाला दाखवले, आणखीन तुम्हाला दाखवते करून. मी सगळे बनवून घेतले तशा अशा पद्धतीनं. आणि असे छोटे छोटे बनवायचे, छोटे मो थोडेसे लांब छोटे किंवा मोठे आले तरी चालतात. अशा पद्धतीने उंदरावळं बनवून घेतलेत मी सगळे. हे बघा. आणि थोडंसं परातीमध्ये पीठ टाकायचं आणि मग हे उंदरावळं त्याच्यावर टाकायचे, म्हणजे चिटकत नाहीत. अशा पद्धतीने हे बघा, असं बोटाने असं थोडंसं चोळायचं, दोन्ही बोटाने असं, आणि मग असं टाकायचं पटप. थोडासा वेळ लागेल पण असं थोडे बारीक करायचे म्हणजे पटकन शिजल्या जातात हे उंदरावळं. अशा पद्धतीने करून घेतले. मग अशा पद्धतीने मी सगळे उंदरावळं करून घेतलेले आहेत. हे बघा किती सुंदर झालेले आहेत. थोडंसं पीठ लावू लावू हाताला आपण करून घ्यायचे, म्हणजे हे एकूण एकाला चिटकत नाहीत. आणि थोडंसं सुपामध्ये असं पाकडून याचं पीठ काढून घ्यायचं, म्हणजे जास्त पीठ पीठ लागत नाही. अशा पद्धतीने तुम्ही उंदरावळ बनवू शकता. थोडेसे जाड केले तरी चालतात, पण असे केले ना पटकन शिजले जातात. आता याला आपण आता पाण्याचा आदन ठेवायचं, म्हणजे पाणी उकळायला ठेवूया. एक मोठं पातेलं घ्यायचं आणि गॅसवर गॅस चालू करून त्याच्यामध्ये पाणी ठेवायचं. साधारण इथं मी चार ग्लास पाणी ठेवलेलं आहे. याच्यामध्ये चांगलं आपल्याला थोडंसं किंचित मीठ टाकून हे उकळी आलं ना मग आपल्याला ते उंदरावर टाकून आधी शिजवून घ्यायचं, मग गूळ टाकायचं आहे. मीठ आधी वापरलेलं आहे आपण पिठामध्ये, तर इथं चिमूटभर मीठ टाकून घ्यायचं. हे बघा अशा पद्धतीनं, आणि उकळून द्यायचं छान. मी सूप घेतलेला आहे, त्याच्यामध्ये हे उंदरावर टाकून घेऊया आणि थोडंसं असं पाकडून घेऊया, म्हणजे पीठ निघून जाईल. जे सुकं पीठ वापरलं होतं ना मी, ते निघून जाईल. जास्त वापर केलेला नाही मी पिठाचा. घट्ट पीठ चिरलं ना जास्त ग गरज नाही पीठ लावायची. हे बघा जे थोडं थोडं होतं ना हे पीठ सगळं समोर निघून गेलेलं आहे. आता पाण्याला उकळी आलेली असेल पाहून घेऊया आणि हे उंदरावर त्याच्यात टाकून घेऊया. जसं पाणी लागेल ना तसं तुम्ही गरम करून टाकू शकता. आता हे उंदरावळ त्या उकळलेल्या पाण्यामध्ये टाकूया. पाण्याला छान उकळी आलेला आहे. मी झाकण ठेवलं होतं. आता गॅस कमी करूया आणि याच्यामध्ये हे उंदरावळ टाकून घेऊया. काय करायच्यामध्ये थोडंसं तूप टाकूया, म्हणजे उंदरावळ चिटकणार नाहीयेत. एक चमचा तूप टाकायचं. आता हे पाण्यामध्ये हे उंदरावळ टाकून घेऊया आपण.
थोडंसं चमच्याने असं मिक्स करून घेऊया पाण्यामध्ये उंदरावळं. छान मीडियम टू लो गॅसवर ह्याला शिजवून घ्यायचं आधी, मग आपल्याला बाकीचं साहित्य त्याच्यामध्ये टाकायचं आहे. तोपर्यंत तुम्ही विलायची पावडर करू शकता, गूळ खिसून घेऊ शकता. आणि नंतर आपल्याला दूध पण टाकायचं त्याच्यात थोडंसं, कारण की नुसते असं शिजवून घ्यायचं. आधी गूळ टाकला ना की मग ते उंदरावळे शिजल्या नाही जात. एक दोन तीन मिनटं आपण असं मीडियम गॅसवर शिजवून घेऊया आधी. इथे मी उंदराळू शिजेपर्यंत गूळ खिसून घेतलेला आहे, खोबरं खिसून घेतलेलं आहे, ओलं खोबरं घेतलेलं आहे मी, कारण की आता सणाला सुरुवात झालेली आहे. ओलं खोबरं आपल्याकडे असतंच ना, आमोशाला आपण फोडतो पोळ्याला, त्याचं खोबरं असताना ते फ्रीजमध्ये ठेवायचं. आणि हे खिसून घेतलेलं मी एक वाटी, आणि एक वाटी साखर आहे, आणि पाच सहा विलायचे, ते विलायचे थोडंसं वाटून घ्यायचे. एक वाटी गूळ आणि एक वाटी साखर वापरणार आहे. तुम्ही नुसता गूळ पण वापरू शकता किंवा गूळ नाही आवडत असेल तर साखर पण वापरू शकता. मी अर्धा अर्ध घेतलेला आहे. कमी गोड जास्त तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. विलायची वाटून घेऊया आपण. याच्यामध्ये थोडं साखर टाकायची आणि विलायची असं लाटण्याने थोडंसं फिरवून घ्यायचं, म्हणजे साखरेसोबत विलायची वाटल्या जाते. आणि आता ते विलायचीचं टर्पल काढून घेऊया आपण, आणि मग थोडंसं आणखीन लाटण्याने फिरवायचं, म्हणजे विलायची छान वाटल्या जाते. नाहीतर तुम्ही खलबत्त्यात पण वाटू शकता. हे पहा, मी विलायचीचं टर्पल सगळं काढून घेतलेलं आहे. हे तुम्ही साखरेच्या डब्यामध्ये टाकू शकता, की चहासोबत मध्ये जाते, छान लागतं चहा, फेकून देऊ नका. आता हे विलायची आपण साखरेसोबत वाटून घेऊया असं लाटण्याने. नुसती विलायची वाटलं ना आजूबाजूला जाते, म्हणून थोडी साखर टाकायची आणि वाटून घ्यायचं. ही विलायची छान वाटली गेली आपले. आता हे काढून घेऊया. इथं मी अर्धवट झाकण ठेवलं होतं, एक चार मिनटं झालेले आहेत. थोडंसं पाणी लागणार आहे, मी इथं गरम करायला ठेवलेलं आहे आणखीन अर्धा ग्लास. शिजत आलेले आहेत छान, थोडंसं शिजू द्या एक मिनिटभर, एक पाच ते सहा मिनटं भरपूर होतील. आणि नंतर पण आपल्याला गूळ टाकल्यावर शिजवायचे. व्यवस्थित शिजलं ना पोट दुखत नाही याच्यामुळं. चार ते पाच मसाले भरपूर असे उंदरावळ होतात. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकूया आणखीन, गरम पाणी टाकायचं, थंड नाही टाक, लागेल तसंच पाणी टाकायचं. आधी मी चार ग्लास टाकलं होतं, आणखीन एक अर्धा ग्लास टाकणार आहे. एका छोट्या कुंड्यामध्ये अर्धा ग्लास पाणी गरम केलं होतं ते टाकून घेऊया. जसं फळं शिजवतो ना तशाच पद्धतीने हे पण शिजवून घ्यायचंय. फक्त फळामध्ये सपक फळं करतो, तिखट फळं करतो. हे आपल्याला गोड करायचे आहेत उंदरावळं. आता हे छान शिजलेत, याच्यामध्ये आपल्याला गूळ, खोबरं, विलायची सगळं टाकून घ्यायचंय बघा. पाच सहा मिनिटं मी शिजवून घेतलेलं आहे. चार मिनिटं म्हणलं होतं पण व्यवस्थित शिजल्या जातं, जास्त शिजवलं ना छान शिजलं जातं. एक वाटी गूळ घेतला होता ना ते टाकून घेऊया. कमी गोड आवडत असेल तर तुम्ही कमी गोड करू शकता. एक वाटीला थोडंसं कमी घेतलेलं आहे मी साखर.
आणि हे जे आपण ओलं खोबरं किसून घेतले ना ते पण टाकून घेऊया. खूप सुंदर लागतात उंदरावळ, एरवी पण करून खाऊ शकतो तुम्ही. हे बघा किती सुंदर कलर यायला लागला बघा. गूळ आणि साखर दोन्ही टाकले मी, एक एक वाटी. थोडीशी साखर कमी टाकली, एक वाटी गूळ आहे. जास्त गोड आवडत असेल तर जास्त करू शकता आणि कमी आवडत असेल तर कमी करू शकता. थोडंसं शिजवायचं आणि मग आपल्याला दूध टाकून आणखीन थोडंसं शिजवून घ्यायचं. आता एक मिनिटभर असं गूळ टाकल्यानंतर शिजवून घ्यायचं, मग आपल्याला याच्यामध्ये दूध टाकायचं. दूध, तूप, तूप पण तुम्ही वरून टाक खाऊ शकता किंवा सगळ्यामध्ये पण टाकू शकता. एक चमचा विलायची पावडर टाकायची. मिडियम टू लो गॅसवर शिजवायचं. जास्त फुल केलं ना खाली चिटकल्या जातात. आता एक मिनिटभर झालेलं आहे, गूळ टाकून मी शिजवले उंदरावळं. गूळ आणि दूध एकदाच वापरायचं नाहीये. तुम्हाला दूध असं आवडत नसेल तर असं पण सुंदर लागतात खूप. आता त्याच्यामध्ये एक ग्लास मी दूध उकळून घेतलेलं आहे, ते टाकून घेऊया. साधारण मला इथं साडेचार ग्लास पाणी लागलेलं आहे. दोन ग्लास पिठासाठी मी पिठाचे उंदरावळ केलं तर दोन ग्लास. आता एक ग्लास दूध ह्याच कुंड्यामध्ये मी गरम करून घेतलेलं आहे. चांगलं गरम करून घ्यायचं आणि आता उंदरावळामध्ये टाकून घ्यायचं. मिक्स करून घेऊया आणि एक आणखीन एक मिनिटभर असं शिजून घ्यायचं दूध टाकल्यानंतर. सुंदर झालेलं बघा, हे बघा. आता गूळ टाकल्यानंतर शिजून घेऊया असं. दूध टाकल्यानंतर एक मिनिटभर मी उंदरावळ शिजून घेतलेले आहेत. छानपैकी शिजले गेले आहेत. असे पातळ असतात ना, नंतर आळून येतात हे उंदरावळं, घट्ट होतात. त्याच्यावरती आपण तूप टाकायचं आणि खायला द्यायचं बघा अशा पद्धतीने. हे गणपती बाप्पाला खूप आवडतात हे उंदरावळं. मोदक पण आवडतात पण उंदरावळं पण खूप आवडतात. आणि हे जुन्या पद्धती आहेत हे उंदरावळाच्या, खूप सुंदर लागतात, टेस्टी लागतात. हे तुम्ही नक्की ट्राय करून बघा. अशा पद्धतीने आपले उंदरावळं तयार झालेले आहेत. आता गॅस बंद करून घेऊया आणि तूप टाकून आपण खायला द्यायचं वरतून.